शिवसेना उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने रील्स स्टार या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एकशे पंच्याहत्तरहून अधिक स्पर्धकांनी सहभाग दर्शवत आपली कला सादर केली असता या स्पर्धेत चांगलीच रंगत चढली होती. तर या स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत सामाजिक बांधिलकीचा प्रसार व प्रचार केल्याने रील्स स्टारनी रील्समधून प्रशिक्षकांबरोबर आयोजनांवर भुरळ पाडली असता या स्पर्धेत पुरुष गटात विजेते ठरले डिकसळ येथील प्रणव गायकवाड व रोशन भोईर, तर महिला गटात अस्सलपाडा येथील प्रणाली शेंडे विजेती ठरल्याने या विजेता स्पर्धकांना रोख रक्कम व आकर्षक सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर बक्षीस वितरण सोहळ्याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संघटक बाबू घारे, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, युवासेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, कर्जत युवासेना तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, तालुका सचिव कल्पेश खडे, उपतालुका अधिकारी पंकज म्हसे, संघटक संदेश हजारे आदी प्रमुखांसह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्पर्धेत सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.